सुनबाई, अहो सुनबाई, जरा बाहेर ये बघू. सुनबाई, बाहेर ये बघू. पोरी, आज किती दिवस कोंडून राहणार आहेस तू? आता तू हे दुःख विसरण्याचा प्रयत्न कर.
कसं विसरू त्यांना? मामूजी, मी जेवढा विसरण्याचा प्रयत्न करते ना, की त्यांची मूर्ती अगदी डोळ्यासमोर दिसू लागली. आणि मग त्यांनी आधार दिल्यापासून सगळा चित्रपट डोळ्यासमोर तरंगू लागला.
तू माझं ऐक पोरी, तू माझ्या बरोबर गावी चल.
नाही
तू आता अशी एकटी कशी राहणार आहे? परवा तिचं पत्र आलं की सुनबाईंना घेऊन या आपल्या बरोबर म्हणून. मग येणार ना तू माझ्या बरोबर?
नाही मामाजी, तुमच्या बरोबर येऊन सुशीलला इथे एकटं टाकून नाही नाही मामाजी, हे शक्य नाही आहे आता.
वेडे पोरी, अगं सुशील आहे का या जगात आता? अगं वाईट मित्रांच्या संगतीत शेवटी आपला जीव गमावून बसला ग. तू आता हे सगळं विसरून मन खंबीर करून माझ्या बरोबर चल.
नाही नाही मामाजी, हे आता कसं शक्य आहे? हे पांढरं कपाळ घेऊन मी तुमच्या बरोबर तिथं नाही आहे. सासूबाई काय म्हणतील?
वेडे पोरी, अगं जगाची किंमत कुणी करावी? दुबळ्यानी? अगं या व्यवहारी जगात मोठा भाव लागणार नाही. अगं तुझ्या सासूबद्दल बोलशील, अगं ती फार चांगली आहे ग.
अगं पोरी, तुला पाहतात अगं आमचा सुशील भेटल्याचा तिला आनंद होईल. अगं अगं यापुढे तीच तुझी आई आहे बेटा. आईचं क्षेत्र म्हणजे दुनियेतील बिलबोल देणं आहे बघ. अगं वृक्ष छाया देईल, फुल सुवास देईल, फळ अल्ला देईल. शेवटी आईचं क्षेत्र. अगं मातेच्या क्षेत्रात खाली या सुखाचा लाभ होईल. या मातेची सर दुसऱ्या कुणालाही येत नाही. अगं स्वामी तिने जगाचा आई विना भिकारी म्हणताना त्याचं कारण हेच आहे बघ.
मी तशी जगलेलीच आहे. हा, यापुढे प्रेमच देईन तिथे मी जाणार आहे. जीवनाच्या अंतापर्यंत. नाहीतरी जगण्यासारखं काय राहिलंय आणि कुणासाठी जगायचं? देव माणसासारखा जीवनसाथी लाभला होता मला सुशीलच्या रूपाने, पण त्या निष्ठुर देवाने ते सुख सुद्धा मला लाभू दिलं नाही बाबा. अंगठा म्हणत माझी संसार नौका तोडून फोडून टाकली.
तुझं दुःख कळतंय मला, पण त्याला आता कुणाचा विलाज आहे का? अगं मला काही कमी दुःख झालंय का? अगं तरी सुद्धा मी जबरदस्तीने मन मारून मी हे सहन करतोय ग. तू आता कसलाही विचार करू नकोस, माझ्या बरोबर चल.
मामाजी, माझं ऐकाल का तुम्ही?
सांग पोरी, आता तुझ्याशिवाय कोण आहे माझं मायेचं? तू आता सुनबाई नाही, तर यापुढे तुला माझा सुशीलच समजणार आहे मी. तुझ्या जे काय मनात असेल ते अगदी मन मोकळेपणाने बोलून हो.
मामाजी, तुम्ही आता चला देवकडे. सासूबाई, त्यांना समजावून सांगा. त्यांना पुढच्या महिन्यात इथे घेऊन या. मी त्यांची क्षमा मागेन. तुम्हाला आता वचन मामी, त्यावेळी मी अवश्य येईन मी तुमच्या बरोबर. पण पण प्रथम आता तुम्ही चला आणि सासूबाईंना घेऊन या इथे.
जशी तुझी मर्जी बेटा. यापुढे तरी मी काय बोलणार, पण महिनाभर तू एकटी इथं राहशील ना?
मला कोण खाणार आहे इथं? आणि घाबरून जीव वाचून तरी कुणासाठी कुणासाठी जगायचंय मला?
अगं आमच्यासाठी पोरी, आमच्यासाठी तरी तुला जगावंच लागेल. अगं पिकली पानं आम्ही, काळाच्या झंझावातावर जगतो आम्ही, पण तोपर्यंत आता तुझ्याच आधारावर जगणार आम्ही, त्याच आशेवर.
आशा आशा ही कोळाच्या जाळ्याप्रमाणे असते. त्या त्या कोळाचं जाळं दिसायला किती नाजूक असतं, पण त्यात एकदा मुंगी अडकली की पुन्हा तिथून सुटणं मुश्किल. सुटायचा कितीही प्रयत्न केला तर ती त्यात आणखी अधिकच गुरफटत जाते. तसंच झालंय माझं आणि तुमचं देखील.
मग तुझा निर्णय मी हाच समजू का? ठीक आहे, मग मी जातो आता. माझी ट्रंक घेऊन ये. पोरी, तुला आता मी काय आशीर्वाद देऊ? आयुष्यमान भव. पोरा, अरे पोरा सुशील, अरे कसलं दुःख देऊन गेलास या तुझ्या अभागी तात्याला. अरे अरे खरं म्हणजे आम्हीच जायचा होतो. अरे अरे पण तूच आमच्या पूर्वीच लपून बसलाय. अरे कायमचा. अरे का, अरे का असा तू निष्ठुर झालास आमच्यावर? अरे का रागवलास आमच्यावर? अरे कुठल्या जन्मीचा सूड गेलास. पोरा पोरा सुशील, अरे राजा, अरे राजा तू हसतोय. अरे अरे तुझा हा अभागी तात्या रडतोय रे, रडतोय बघ. अरे शोधतोय माझ्या सुशीलला, दाही दिशा फनंगासारखा. पोरी पोरी महिन्याच्या आत येतो मी, जरा जपून राहा. आल्यानंतर मग मात्र तुला घेऊन जातो. येताना तुझ्या सासूलाही घेऊन येतो.
तुम्ही चला मामाजी, माझी काळजी करू नका तुम्ही. गेल्याबरोबर पत्र पाठवा, मी वाट पाहते तुमच्या पत्राची.
हो सुनबाई, आता मी अगदी जातोय खरा, पण माझा जीव अडकून पडलाय तो इथंच. येतो मी. आणि अशी तू आता रडत बसू नकोस. येतो मी, काळजी घे स्वतःची.
का असा विचित्र खेळ झाला माझ्या आणि तुमच्याही आयुष्यात. स्वप्नातही जे घडू नये ते आज सत्यात झालं. सुखासाठी धाव घेतली, पण नशिबी आलं असं बैराग बाळा.
सुशील, अरे ए सुशील, वहिनी, अगं सुशील आहे का घरात? वहिनी, अगं सुशील आहे का घरात? अगं बघ, आज मी एकदम बदलून आलोय. सुशीलचा शब्द खरा केलाय वहिनी. अगं सच्च्या कमाईची आणि घामाच्या पैशाची भेट घेऊन आलोय. त्याला लग्नात भेट दिली नव्हती ना, शिवाय हे पेढे तुमचं तोंड गोड गोड करणार दोघांचंही. वहिनी, अगं सुशील कुठं गेलाय? बाहेर गेलाय का?
हो, बाहेर गेले.
ठीक आहे, मग येईल इतक्यात.
नाही मंगेश, ते आता कधीच येणार नाही.
म्हणजे म्हणजे भांडण वगैरे झालेलं आहे की काय तुमचं? राग कमी झाला की तो आपोआप येईल इथं.
नका, नाही मंगेश, ते आता कधीच येणार नाही, कधीच दिसणार नाही.
काय काय
सगळ्यांना सोडून निघून गेले आहेत.
काय बोलतेस?
सुशील हे जग सोडून गेलेत.
नाही नाही वहिनी, हे खोटं आहे. वहिनी, हे खोटं आहे. नाही, काय झालं वहिनी? असं असं कसं झालं वहिनी? सुशील, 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 का रागावलास राजा माझ्यावर? सुशील, सुशील, का सोडून गेलास आम्हाला? असं पोरका करून का गेलास सुशील? सुशील, सुशील, तुझ्यामुळेच मी माणसात आलो. अरे उकिरड्यावर आयुष्य फेकलेला मी. अरे तूच या खाणीतून मला बाहेर काढलं सुशील. नवी दृष्टी दिली सुशील.
कितीदा नव्याने
सुशील, आणि तूच या अनंतात तोंड लपवून बसलास.
डोळ्यातले पाणी नव्याने
सुशील, अरे निघताच मी नोकरीला चांगला लागलो होतो आणि ही आनंदाची बातमी तुला सांगण्यासाठी आता इथं आलो होतो. सुशील, सुशील माझ्या देवा, अरे दोन महिन्यापूर्वीच मी चांगलाच नोकरीला होतो, चिंचवडला होतो रे मी. म्हटलं म्हटलं दोन दिवसाची रजा काढावी आणि तुला मुद्दामून भेटून यावं आणि ही आनंदाची गोड बातमी तुला सांगावी आणि तुझं तोंड गोड करावं आणि ही मस्तपैकी भेट तुला द्यावी. पण पण आज तूच तोंड लपून बसलास अनंतात. सुशील, सुशील, कुठं शोधू मी तुला? सुशील, कुठं शोधू मी तुला?
कितीदा झुरावे तुझ्याच साठी, कितीदा म्हणावे तुझे गीत
सुशील, कुठं शोधू? सुशील,
म्हणजे तुम्हाला याबद्दल
नाही नाही वहिनी, याबद्दल मला काहीच माहिती नाही.
कितीदा
हो, गेले तीन महिने मी चिंचवडलाच होतो, तिथंच नोकरीला असतो. या गोष्टीला किती दिवस झाले वहिनी?
एक महिना झाला.
म्हणजे अचानक सुशील आजारी होता की काय?
नाही, अगदी असं अचानक.
अचानक म्हणजे काही दगाफटका की घातपात?
अह, काय सांगू मी तुम्हाला, गेले दोन महिने त्यांना व्यसन लागली होती.
काय?
व्यसनी मित्रांच्या जाळ्यात सापडले होते ते.
आणि शेवटी त्यातच त्यांचा मृत्यू झाला.
सुशील आणि व्यसन? आश्चर्य आहे. कोण होते ते मित्र? तुम्ही ओळखता त्यांना?
चांगलेच. एक होता तो जीवन आणि दुसरा तो पराग मुजुमदार.
जीवन आणि पराग मुजुमदार?
हो
पण त्यांनी
हो, त्यांनी त्यांनीच आपल्या सुशीलचा बळी घेतला. म्हणजे दारूचं व्यसन लावून राजूबद्दल भलतं नसतं सांगितलं.
काय
हो, त्यांच्या मनात गैरसमज निर्माण केला. त्यामुळे त्यांनी राजू भाऊंना घरातून हाकलून दिलं.
काय सांगते? म्हणजे राजूला पण माहित नाही त्याच्या निधनाबद्दल?
त्यांना माहित आहे. तसे अधूनमधून येतात म्हणजे घरी, चौकशी करतात आणि जड पावलाने निघून जातात.
पण सुशीलला असं अचानक मृत्यू येण्यास कारण
त्या अशुभ दिवशी जीवन इथे आला होता. सुशीलला म्हणाला की आज पार्टी आहे, पार्टीला चल म्हणून. मी मी जाऊ नका म्हणून कित्येक वेळा सांगितलं, तरी सुद्धा माझं न ऐकताच ते जीवन सोबत निघून गेले. आणि थोड्याच वेळाने पराग पराग त्यांना इथे घेऊन आला आणि अस्वस्थ अवस्थेत असताना अवघ्या पाचच मिनिटात सुशील सुशील काही न बोलता, काही न सांगता आम्हाला सोडून निघून गेले.
काय काय बोलतेस तू?
शेवटी शेवटी एकच वाक्य बोलले ते की मला मला माझ्या मित्रांनी फसवला म्हणून.
काय?
शेवटी शेवटी त्यांच्या शवाचं पोस्टमार्टम करण्यात आलं. डॉक्टरांनी रिपोर्ट असा दिला की सुशीलला विष प्रयोग केल्यामुळे त्यांचा मृत्यू झाला.
विषप्रयोग? माझ्या सुशीलवर विषप्रयोग?